न्हायगिणवाडा पार्से येथील लक्ष्मण न्हायगिणकर हे गणपती बाप्पाच्या मूर्ती साकारण्यात रमले आहेत. ही केवळ एक व्यावसायिक प्रक्रिया नसून एक परंपरा, एक श्रद्धा आणि एक कलेची सेवा आहे. त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेली चित्रशाळा आजही जिवंत आहे आणि ती चालवण्याचं काम करतंय संपूर्ण न्हायगिणकर कुटुंब. लक्ष्मण न्हायगिणकर यांच्या कुशाग्रतेतून आणि मेहनतीतून साकार होणाऱ्या गणेश मूर्ती या मातीपासून मूर्तीत झालेल्या श्रद्धेचं जिवंत रूप आहेत. प्रत्येक मूर्तीमध्ये बारकाव्यांची काळजी, भावपूर्ण चेहऱ्याचं सौंदर्य आणि पारंपरिकतेचा स्पर्श जाणवतो. घरातलं प्रत्येक सदस्य आपल्या परीनं या कार्यात हातभार लावत असल्याने ही चित्रशाळा म्हणजे केवळ एक कार्यशाळा नाही, तर संस्कृती जपणारी एक कला परंपरा बनलीय. गणेशोत्सवाच्या तोंडावर न्हायगिणवाडा पार्से गावात कलात्मक भक्तीचं हे दृश्य प्रत्येक वर्षी जणू नव्या उमेदीनं फुलतं आहे.
हां, ह्या जर क्षेत्रात येवपा ही एक बरे पैकी आनी हितून एक एक उर्जा गावता हे हेतून कलेक. आनी म्हाज्या तरी इच्छा आहा की जास्तच जास्त कलाकार येवचे, तेंच्यांनी हे गणपती करपाचे, आपली कला सुदारपाचे प्रयत्न आनी खुबशे हे आपले नांव राखपाचो की हे कलेन आपूण कांय तरी एक लोकांक मुर्ती दिता की बऱ्या पैकी पेंटींग करून दिता, बऱ्या पैकी फिनिशींग करून दिता आनी लोकांक आवडांक जाय की खरोखरूच तो कलाकार बाबा काम करता. आनी अशा कलाकारय तयार जावंक जाय, कित्याक एकाच्याच हातीन ते दोन दोनशे देड देडशे गणपती करप हें मुश्कील जाता आनी त्या खातीर आमकां ओडून धरचा पडटा काम. ता ना धरता कला टिकोवपाचो प्रयत्न करपाचो, जास्तच जास्त भुरगे येवपाचे हे कले थोडे थोडे करिना, एक पन्नास पन्नास करिना, तेतूंतसून आनीक इम्प्रुवमेंट जातली.
ह्या क्षेत्रान न्हू, ह्या क्षेत्रान जर येतलो जाल्यार हे तीन म्हयन्याचोच असो काम म्हणटा हे, मागीर त्या भुरग्यान समज आपलें करियर घडयतो, बाकीचे जे णव म्हयने आसा ते कितें करचें पडटलें?
हय, तेतूनय तेणी करूं येता. तो बऱ्या पैकी जर एक पेंटर आसा जाल्यार खुबशीं कामां देवळाचीं आसतात, मुर्ती रंगोवपाची आसतात, इवन आमचे तुळशी रंगोवपाचे आसतात, ही कामां जी आसतात बारीक बारीक पेंटींग करपाची ती करूंक शकता तो बरें हें करूंक आनी मुर्ती करूनय विकूंक शकता. कसले एक डिफरंट टायप ऑफ मुर्ती, गणपती तशें न्हू, आनी कसले कसले मुर्ती आसतात ते पेंटींग करून तो विकूंक शकता.
ओके.
वेव्हार करतलो जाल्यार आपल्या मनानसून इच्छा जाय ती आपूण कांय तरी करून आपलो हें चलयतले आसा.
आतां तुमी हे मुर्ते चडशे हातान करतात काय फार्म वापरचेच पडटा?
हां, आतां आमचो हें काय आसलें आसा, पयलीं म्हाज्या त्या बाबाच्या टायमाक आसले ते वखदां ते स्वता मातयेचे गणपती हातीनच करीत आनी ताका टायम लागा, एक एक मुर्ती तयार जाता म्हणून चार चार दीस वचत.
मातयेन करताले, हातीन करताले.
आयज आमी काय करता, आमकां हातीन करपाक जास्त टायम तितको गावना न्हू, हे सिजनेबल वर्क आसता आनी आमी ते हायटीचे काडटा, थोडोसो आमी मॉडिफिकेशन करता, खंय आमकां चेंजीस करूंक जाय, खंय आमकां हात चेंज करूंक जाय, डोके चेंज करूंक जाय, काय करूंक जाय, हेचेर आमी तेच्या बॉडी प्रमाणे विचार करतो की हेच्या बॉडी खंयचो सूट जातालो, खंयचे हात सूट जाताले, त्या प्रमाणे आमी ते बसयता वेवस्थीत आनी तसो करतो. आनी चेंजीस जाय जाल्यार कोणाक मातसो तितक्या करतो. जास्त जर हातीचोच करूंक वयतलो ना तर आमकां तितको टायम आयज ना आसा आनी ती कला खूब फुडें वयतली आनी जावचें ना तितकी जे आमची ह्या लोकांची हें आसता ती जावचें ना आमचे करून आसा.
ना आसा. आतां म्हाका सांगा, तुमी गणपती व्यतिरिक्त आनी कितें करतात?
गणपती मी म्हाजो एक आसलो, मी गणपती जाल्या उपरांत अशें देवळांची मुर्ती बिर्ती पेंटींग करी इवन अशें बारीक कामां आसली किंवा आनी अशें काय काय बिजनेस चालूच आसता घरा घरा कडेन.
पेंटींग कर. आनी तुमच्या कडेन अशें कोण डिमांड करनात आमकां हलकी मुर्ती हाड, प्लास्टर ऑफ पॅरीसची हाड मरे, ती हलकी आसता?
हाडटा, येता येता, खूब जाण येता म्हाज्या कडेन की प्लास्टर तूं कितें हाडून या पूण ना, मी म्हटलां म्हाजी जी परंपरा आहा म्हाज्या वडिलांनी केल्ली आहा तीच आमी म्हटलां फुडें चलयतलो आनी मातीचेच करतलो म्हटलां.
येतात. आं.
प्लास्टर बी तशें आमची इच्छा ना म्हटलां करपाची, म्हाज्या मनानसून तरी ना म्हटलां ती करपाची. त्या खातीर मी मातयेचेच करतले जास्त अशें.
आतां हे रंगोवपाक केन्ना सुरू करतात तुमी मुर्त्यो?
रंगोवंक रंगोवपाक आमी एक पंदरा दीस आसतना सुरू करता.
चवथीक हय.
हय
म्हणजे नागपंचमीक जालो काय धव्यो रंग बी मारप?
हय, नागपंचम जाली काय एक आठ धा दिसान सुरू करतो कित्याक.
काही जाणांचें अशें म्हणणें आसा की आतां मातीत मेळना, माती मेळटा पूण तेतून चड फातर आसतात अशी.
हय, आसा आसा.
फुडें जर भवितव्यान आतां जर मुर्त्यो करतलो जर माती तशी आसतली अवेलेबल काय खंय सरकारान काय तरी येवजण करची पडटली?
हां हां, सरकारान जर कांय तरी हेचेर एक दुसरी योजना केल्ली मातये बद्दल जाल्यार बरें आसलें की आतां ती शाडू माती येता, आतां ती आमी शाडू माती म्हणटा की ती काय तरी तेचो रेटय आसा, साडे तिनशे रुपया काय कसो रेट आसा.
रेट हाय रेट आहा हय.
काय आमी ती यूज केली, फाल्यां यूज करता करता तेजो रेट वाडत गेलो जाल्यार आमकां ते लोकांक मुर्ती दिवप सुद्दां मागीर तितकेच रेटीन हें करचें पडटलें न्हू. अशें कमी रेटान गावता जाल्यार ओके, आतां करून आमी दिवंक शकता अशें.
पडटली.
आतां माती बिती जास्त मोठो ह्या पडना न्हू.
ह्या कलेन तुमी समाधानी आसात?
हय, खूब समाधानी आसा.
ह्या कलेन जर समज तुमी येवंक नाशिल्ले जाल्यार तुमची आनी ख खंयच्या कलेन वचपाची इच्छा आशिल्ली?
हा, म्हणजे म्हाजी इच्छा म्हणजे काय, आमी जॉब आनी कसलो दुसरो बिजनेस जातलोच आसलो, पूण एक खूब मोठो एक ह्या गावला म्हणटा की ह्या पुर्वजांनी आमच्या वडिलांनी आमकां ह्या दिली ही कला की ह्या खूब श्रेश्ठ, म्हणजे श्रेश्ठ म्हणजे खूब श्रेश्ठ ही कला आमचे कडेन गावली.
दिल्ली कला.